जिसके डॅशिंग पोरगा पाहिजे जगात असा ladka pahije ज्याची एक पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीट मार्क, शेक इफेक्ट्स, ऑल मटेरियल किंवा capcutचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सर्वात पहिले तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही आता अशा प्रकारे जे काही आपले सुपर VPN आहे तर तुम्हाला कनेक्ट करून घ्यायचे. वरती तुम्ही ॲटो किंवा सिंगापूर तुम्ही सर्व्हर सिलेक्ट करायचे, मग तुम्ही कनेक्ट करायचे. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, जे काही आपलं capcut Pro याला ओपन करायचे आणि नंतर न्यू व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि वरून आपला जीपेलचा फोल्डर किंवा तुम्ही तुमचा फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचा आहे आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्यायचा आहे सुरुवातीला. ठीक आहे, कोणता एक फोटो घ्यायचा अशा प्रकारे आणि खाली HD वरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे फोटोला. ठीक आहे, फोटो इथं ॲड होऊन जाईल. नंतर खाली ऑप्शन आहे, एन स्क्रॉल करून एक्सपेक्ट रेशोमध्ये यायचे, 9.16 आहे रेशो सिलेक्ट करायचे, नंतर टिक करायचे. परत पुढे इथे एक लोगो व्हिडिओ दिसेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर हा जो काही फोटो आहे तर फोटोची लेअरला अशा प्रकारे 20-30 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. ठीक आहे, नंतर परत तुम्ही अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, खाली ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथून अशा प्रकारे ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, वरून आपल्या जीपलचा फोल्डर सिलेक्ट करायचे या ठिकाणावरती क्लिक करून. ठीक आहे, आणि नंतर इथून मी तुम्हाला एक आयडिओ व्हिडिओ दिलेला आहे आणि बीट मार्क पण दिलेली आहे याच्यामध्ये, तर तुम्ही हा व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायची, तो हा व्हिडिओ ॲड होऊन जाईल. त्यानंतर काय करायचं, आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला बीट 1 बीट 2 अशा प्रकारे नाव दिसतील, जसे की आता बीट 1 आहे तर इथं थांबायचे, वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे तुम्ही आधी काय करायचे, वरचा मेन फोटो पटापट तुम्ही स्प्लिट करून घ्या. ठीक आहे, बीट 1 बीट 2 बीट 3 जेवढेही बीट असतील या व्हिडिओमध्ये त्यानुसार फक्त मध्यभागी तुम्ही अशा प्रकारे फोटो तुम्ही पटापट स्प्लिट करून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट फोटोला स्प्लिट करून घेतो, मग मी तुम्हाला बाकीचे प्रोसेस सांगतो. तर मित्रांनो बघू शकता आता या व्हिडिओमध्ये जेवढेही बीट होते, आता 23 पर्यंत बीट होते टोटल, तर इथंपर्यंत मी आता फोटो स्प्लिट करून घेतलेले आहे. नंतर आता या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओच्या शेवटी यायचे, वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिटमध्ये क्लिक करून जो काही एक्स्ट्रा उरलेला पार्ट असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे.
परत या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून पुढे यायचे अशा प्रकारे आणि इथून तुम्ही काय करायचे, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ हे नाव शोधायचे, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि नंतर जो काही ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. परत तुम्ही आता काय करायचं, सुरुवातीला यायचे आणि आता मी तुम्हाला जिप फाईलमध्ये काही एक ब्लॅक स्क्रीनचा फोटो दिलेला आहे तर तो तुम्हाला काही ठिकाणी रिप्लेस करायचे आणि नंतर तुम्हाला तुमचे फोटो रिप्लेस करायचे, वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर वेगवेगळे फोटो रिप्लेस करायचे, ठीक आहे. तर सर्वात पहिले काय करायचं, जो काही पहिला फोटो याच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही रिप्लेस नावामध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर फोटोवरती क्लिक करून वरून आपल्या जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचा आजचा आणि तर अशा प्रकारे ब्लॅक स्क्रीनचा एक फोटो दिसेल तर याच्यावरती क्लिक करून पहिला फोटो रिप्लेस करायचा अशा प्रकारे. नंतर दुसरा फोटो जसं आहे तसं राहू द्यायचे, तिसरा फोटोवरती यायचे, रिप्लेसमध्ये यायचे, परत त्या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवर जो काही ब्लॅक फोटो दिलेला आहे म्हणजे फोटो दिलेला आहे तर तो फोटो घ्यायचा, ठीक आहे, 3 नंबरचा फोटोला. नंतर हा चौथा नंबरचा फोटो तुम्ही सोडून द्यायचे, ठीक आहे. आता एवढं झालं. आता काय करायचं, पुढे यायचे. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय तिथे यायचे, ठीक आहे. आता तुम्ही पुढचा 5वा आणि 6वा फोटो सोडून द्यायचे. नंतर जो काही पुढचा 7 आणि 8 नंबरचा फोटो आहे, हे 2 फोटो, तर यांच्या जागी पण तुम्ही काय करायचं, हा ब्लॅक फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. तर तुम्ही सिंपल अशा प्रकारे 2 फोटोंवरती पण ब्लॅक फोटो रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे, ब्लॅक फोटो जसे तसे राहू द्यायचे. फक्त तुम्हाला जर तुमचे वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर फक्त तुम्ही काय करायचं, तुमच्या फोटोवरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, इथून रिप्लेसमध्ये येऊन तुम्ही तुमचे फोटोच्या जागी वेगवेगळे फोटो अशा प्रकारे रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता काय करतो, फोटो रिप्लेस करून घेतो, मग मी तुम्हाला बाकीचे प्रोसेस सांगतो, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता सगळे फोटो इथून आता मी रिप्लेस करून घेतलेले एक एक करून. अशा प्रकारे फोटो तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे, तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस करायचे, ठीक आहे. आता इथं काय करायचे मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी आपण आता या ब्लॅक स्क्रीनचे फोटो लावले तर त्या त्या ठिकाणी आपल्याला लॅरिक्स लावायचे. आता लॅरिक्स लावण्यासाठी काय करायचं, आता या एकदम सुरुवातीला यायचे, इथं तुम्ही टेक्स्टमध्ये यायचे, ठीक आहे. टेक्स्टमध्ये आल्यानंतर काय करायचे, इथून मी आवाज कमी करून घेतो. तर टेक्स्टमध्ये यायचे, ॲड टेक्स्टवरती क्लिक करायचे अशा प्रकारे इथं, आणि जे काही स्टार्टिंगची लॅरिक आहे आपली तर ते तुम्ही टाकायचे सबसे जुदा नावाचे, ठीक आहे. अशा प्रकारे सबसे जुदा, तर इथून मी आता हे टाकलेले बघू शकता लॅरिक्स, ठीक आहे. आता इथं टेम्पलेट नावाचं हे सेक्शन आहे बघू शकता, ठीक आहे. तर एकदा बॅक वरती क्लिक करायचे, टेम्पलेट नावाचं सेक्शन ॲक्टिव्ह होऊन जाईल. थोडंसं खाली यायचे आणि इथं तुम्हाला एक लव म्हणून अशा प्रकारे बघू शकता, हा तुम्ही टेम्पलेट शोधायचे. जर तुमच्या याच्यात हा टेम्पलेट सापडत नसेल तर वेगळा तुम्ही लावू शकता, किंवा तुमच्याकडे capcut प्रो असेल तेव्हाच तुमच्या याच्यात हा टेम्पलेट भेटेल. म्हणून capcut प्रो नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, तिथून तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. आता इथून तुम्ही काय करायचे, इथून जो काही लव नावाचा हा टेम्पलेट आहे इथून लावायचे, ठीक आहे. तर बघू शकता इथं लागून गेलेलं आहे. तर याची साईज तुम्ही अशा प्रकारे छोटे वगैरे करू शकता, ठीक आहे. तर मी एवढी कमी करून घेतो आणि याची लेअर कमी करून घेतो या ब्लॅक स्क्रीनच्या फोटो एवढी, ठीक आहे. आता इथं एवढं झालेलं आहे, ठीक आहे. जर छोटी करायची असेल तर अजून छोटं वगैरे करू शकता लॅरिक्सला, ठीक आहे. आता पहिली ठिकाणी लॅरिक्स लागून गेलेले, नंतर हा दुसरा फोटो सोडून द्यायचे. आता जो जो काही पुढचा ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे याच्यावरती यायचे आणि तो जे काही लॅरिक्स आहे डॅशिंग Handsome, तर इथून तुम्ही काय करायचे, इथून परत टेक्स्टवरती क्लिक करायचे, ॲड टेक्स्टवरती, आणि जी स्पेलिंग आहे ते तुम्ही टाकायचे, ठीक आहे. जी मी स्पेलिंग सांगतोय तीच टाकायचे, ठीक आहे. डॅशिंग, ठीक आहे. तर तुम्ही जी स्पेलिंग टाकतोय तीच तुम्ही टाकायची, ठीक आहे. तीच लायरिक्स आहे म्हणून तीच टाकायचे. परत तुम्ही इथून लव नावाचा इथून टेम्पलेट घ्यायचे, याची लेअर तुम्ही कमी करायचे आणि छोटं वगैरे करायचं असेल तर थोडंसं छोटं वगैरे करून घ्यायचे लायरिक्सला, ठीक आहे. आणि नंतर परत पुढच्या फोटोवरती यायचे आता, ठीक आहे. आता जो काही आता पुढचा 7 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. परत तुम्ही ॲड टेक्स्टवरती क्लिक करून जे काही पुढचे लायरिक्स आहे तर ते लावायचे, ठीक आहे. जगात सगळे आता भारी, ठीक आहे. तर इथून मी टाकलेली. नंतर इथून परत तुम्ही हा लवाला घ्यायचा. जर लवाला सापडत नसेल तर तुम्ही दुसरं इतर कोणताही तुम्ही टेम्पलेट लावून घ्यायचे, ठीक आहे. जो तुम्हाला छान वाटेल ते तो तुम्ही लावू शकता. नंतर रेस कमी करायचे. परत पुढचा जो काही ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे परत तिथून ॲड टेक्स्टवरती क्लिक करून काय करायचे, इथं जे काही पुढे जे लॅरिक्स आहे तर ते टाकायचे. असा एक तर इथून मी टाकलेले आहे, ठीक आहे. परत इथून तुम्ही काय करायचे, टेम्पलेट सिलेक्ट करायचे आणि लेअर तुम्ही कमी करून घ्यायचे आणि याला तुम्ही छोटं करून घ्यायचे, ठीक आहे. लॅरिक्सला तुम्ही छोटं करून घ्यायचे तुमच्या इच्छेने, तुम्हाला जेवढे छोटे करायचे असेल तेवढे तुम्ही करू शकता, ठीक आहे. आता इथं आपले लॅरिक्स लागून गेलेले, लॅरिक्सचं आता आपलं काम झालेलं आहे. आता फोटोंना आपल्याला ॲनिमेशन नंतर व्हिडिओ इफेक्ट्स वगैरे लावायचे, ठीक आहे. तर आता आपण आधी काय करू, व्हिडिओ इफेक्ट्स लावून घेऊ, ठीक आहे. जो काही 5 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आता 1 2 3 4 5, ठीक आहे. हा 5 नंबरचा फोटो आहे, ठीक आहे. याच्यावरती यायचे तुम्ही. नंतर परत तुम्ही आता काय करायचं, बाजूच्या ॲरोवरती क्लिक करून एपिक्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. वरती स्पेलिंगमध्ये तुम्ही काय करायचे, अशा प्रकारे जे मी स्पेलिंग टाकतोय तर अशा प्रकारे सर्च करायचे, ठीक आहे. सकुरा सप्लाय अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे तर बघू शकता आलेला हा टेम्पलेट. तुम्ही हा टेम्पलेट बघायचे, ठीक आहे. बघू शकता हवाला शोधायचे आणि जर capcut प्रो असेल तेव्हाच तुम्हाला सापडेल, म्हणून capcut प्रो घ्यायचे, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता काय करायचे, याची रेस कमी करायची, नंतर ॲडजस्टमध्ये यायची जी काही रेस आहे तर हिला इथून अशा प्रकारे 57पर्यंत, 56 किंवा 57पर्यंत तुम्हाला वाढून घ्यावं लागेल, ठीक आहे. इथं, ठीक आहे, तर मी 56पर्यंत वाढून घेतलेलं आहे, ठीक आहे. नंतर जो काही पुढचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून परत व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. परत तुम्ही इथं वरती सर्चमध्ये तुम्ही काय करायचं आहे, इथून अशा प्रकारे इनटू स्टँडर्ड्स अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे. स्टँडर्ड्स डस्ट पाहिलं, ठीक आहे, ठीक आहे. स्टँडर्ड डस्ट अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे, स्टँडर्ड नावाचा. नंतर सर्च केल्यानंतर इथं बघू शकता आपला 4 नंबरवरती हा ॲनिमेशन आलेला आहे, सॉरी इफेक्ट्स आलेला आहे, व्हिडिओ इफेक्ट्स. तर तुम्ही हा घ्यायचे, परत ओके करून तुम्ही काय करायचे, याची लेअर तुम्ही फोटो एवढी कमी करून घ्यायची, ठीक आहे. नंतर आता मी तुम्हाला ज्या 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 ठिकाण सांगतो त्या त्या ठिकाणी यायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारे इथं मध्ये मध्ये हे चौकोन बॉक्स दिसत आहे, बघू शकता. तर तुम्ही काय करायचे, आता जो काही 4 नंबरचा चौकोन बॉक्स आहे तर त्याच्यावरती यायचे 1 2 3 4, ठीक आहे. हा 4 नंबरचा चौकोन बॉक्सवरती क्लिक करून काय करायचे, इथून तुम्ही शेकी इनहेल नावाचा इथून जो काही हा ट्रान्झॅक्शन आहे तर इथून तुम्ही लावायचे, ठीक आहे. याची रेस तुम्ही काय करायचं, कमी करायचं, 0.9 पर्यंत कमी करू शकता, जेवढे तेवढे राहू द्या, ठीक आहे, बराबर बसून जाईल, ठीक आहे. आणि नंतर परत तुम्ही काय करायचं, आता जो काही 6 नंबरचा बॉक्स आहे, हा चौथा नंबरचा होता, तर 5वा आणि 6वा हा जो काही बॉक्स आहे, 6 नंबरचा बॉक्सवरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, फेड ब्लॅक इथून लावून घ्यायची आणि टिक करायचे. तर बघू शकता तुम्ही हे दोन ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचे, ठीक आहे. आता आपल्याला याला ॲनिमेशन लावायचे बरोबर पद्धतीने. आता ॲनिमेशन लावताना तुम्ही काय करायचं, नीट लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ बघायचे, जे जे मी तुम्हाला ॲनिमेशन सांगतोय तिथेच तुम्ही लावायचे, ठीक आहे. आता जो काही इथं पहिला फोटो आहे बघू शकता, म्हणजे हा पहिला फोटो सोडून जो काही 2 नंबरचा आपला फोटो असेल तर याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचं, वरती सर्चमध्ये तुम्ही काय करायचे, स्प्लिट अशा प्रकारे तुम्ही स्प्लिट स्लाइड अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे. जर तुमच्या याच्यात सर्च ऑप्शन येत नसेल तर capcut तुम्ही डिलीट करायचे, जो मी तुम्हाला टेलिग्रामला दिलेले तर तो तुम्ही घ्यायचे, नंतर त्याच्यात सापडून जाईल, ठीक आहे. बघू शकता स्प्लिट स्लाइड नावाचा इथून हा ॲनिमेशन आहे, तर याची रेस वाढून घ्यायची, हा घेऊन नंतर ओके करून टिक करून घ्यायचं, ठीक आहे. परत पुढचा जो काही 3 नंबरचा फोटो सोडून जो काही 4 नंबरचा फोटो आहे तर याला पण तुम्ही सेम ॲनिमेशन लावायचे, स्प्लिट स्लाइड नावाचा, परत इथून याची रेस तुम्ही फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे. आता हे दोन फोटोंना आता ॲनिमेशन लागून गेलेले, नंतर पुढचे जे काही फोटो आहेत तर हे पण सोडायचे, जसे की आता 5, 6, नंतर 7, 8 नंबर, तर हे सोडून द्यायचे. आता इथून पुढे जे काही आपले फोटो आहेत ते इथून स्टार्ट होतात तर तिथे यायचे. आता जो काही आता आपला हा 9 नंबरचा फोटो आहे तर काय करायचे, याला ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, जे मी तुम्हाला स्पेलिंग सांगतोय ते तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे. डायनॅमिक, ठीक आहे, डायनॅमिक कॉम्पोसाइट, तर तुम्ही हे स्पेलिंग सर्च करायचे, इथे 1 नंबर आलेला बघू शकता, हा तुम्ही ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. नंतर या फोटोला ॲनिमेशन लावायचे, नंतर पुढचे दोन जे काही छोटे छोटे फोटो आहे तर यांना तुम्ही काय करायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही पॉपिंग कॅन्डी नावाचे ॲनिमेशन लावायचे हवाला, ठीक आहे. जे काही छोटे छोटे फोटो असतील तर छोटे छोटे फोटोंना पॉपिंग कॅन्डी आणि जे अशा प्रकारे थोडे थोडे मोठे असतील तर यांना तुम्ही डायनॅमिक कॉम्पोसाइट नावाचा ॲनिमेशन लावायचे. शेवटीपर्यंत सगळे हे जे रिपीट करायचे, ठीक आहे. छोटे छोटे फोटोंना तुम्ही काय करायचे, इथून कॉम्बोमधून पॉपिंग कॅन्डी लावून घ्यायचे, ठीक आहे. पॉपिंग कॅन्डी नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि पुढचे मोठे मोठे फोटोंना तुम्ही फक्त इनमध्ये यायचे, ठीक आहे. इनमधून तुम्ही सर्चमधून डायनॅमिक कॉम्पोसाइट सर्च करून तुम्ही हे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पटापट तुम्ही रिपीट करून ॲनिमेशन लावून घ्यायचे छोटे छोटे फोटोंना पॉपिंग कॅन्डी कॉम्बोमधून आणि जे थोडे थोडे मोठे मोठे फोटो असतील तर यांना तुम्ही इनमधून अशा प्रकारे डायनॅमिक कॉम्पोसाइट नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. तर पटापट तुम्ही लावून घेताना मी बघू शकता पटापट इथून लावून घेतोय. तर बघू शकता हे सगळे शेवटीपर्यंत छोटे छोटे फोटोंना पॉपिंग कॅन्डी आणि जे थोडे थोडे मोठे मोठे फोटो होते तर यांना मी डायनॅमिक कॉम्पोजिट नावाचं इनमधलं ॲनिमेशन लावून घेतलेले. आता आपल्याला अजून एक तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट्स लावायचे, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट्स लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं, 17 नंबरचा फोटोवरती घ्यायचे, ठीक आहे. 17-18 नंबरचा फोटोवरती यायचे. आता जसं की 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17, 17 नंबरचा फोटो या ठिकाणी मित्रांनो 21 सेकंदावरती बघू शकता. तर तुम्हाला बाजूला सेकंद दिसत आहे, तर 21 सेकंदावरती 17 नंबरचा फोटो आहे. तर थोडंसं त्याच्या पुढचा जो काही छोटी लेअरला फोटो आहे, तर याच्या पुढचा फोटो जो काही 18 नंबरचा आहे, तर याच्यावरती यायचे, ठीक आहे. याच्यावरती अशा प्रकारे यायचे. तर हा 18 नंबरचा फोटो आहे. तर हा 18 नंबरचा फोटोच्या मागचे जे काही फोटो आहे 17, 16 आणि 15, ठीक आहे. तर तुम्ही या 15 नंबरचा फोटोवरती यायचे, ठीक आहे. 15 नंबरचा फोटो बघू शकता. तर याच्यावरती यायचे, VFX यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. इथून तुम्ही काय करायचं, मिरर अशा प्रकारे मी तुम्हाला जसे स्पेलिंग सांगतोय तर तुम्ही ते टाकायचे मिरर फिलकर, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे. तर मिरर फिलकर्स मी थोडी स्पेलिंग चुकली होती, हे बघू शकता. तर हिने टाकायची, तर जे काही खाली स्पेलिंग दिसत आहे ते तुम्ही टाकायची मिरर फिलकर्स नावाचा. नंतर ओके करून परत याचे जे काही लेअर आहे तर हे 3 फोटोंना राहू द्यायचे फक्त, म्हणून याची लेअर तुम्ही कमी करून घ्यायची, 15, 16, 17, तर हे 3 फोटोंना लावून घ्यायची, ठीक आहे. नंतर परत तुम्ही काय करायचे, आता इथून पुढे यायचे 15 सेकंदावरती, म्हणजे हा जो काही ब्लॅक स्क्रीनचा फोटोचा पुढचा आपला हा फोटो शकताय, इथून जे फोटो स्टार्ट होता मित्रांनो, तर इथून पुढचे जे काही फोटो आहेत तर यांना आता आपल्याला काय करायचं, एक PNG लावायची इमोजीची. तर बाजूचे ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. फोटोमधून तुम्ही काय करायचे, वरून आपल्या झिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे. तर तुम्हाला एक मी PNG दिलेली आहे, तरी PNG तुम्ही घ्यायचे. वरती तुम्ही कोपऱ्याला बाजूला ज्या पण ठिकाणी आवडेल त्या ठिकाणी तुम्ही वरती ॲड करून घ्यायचे. नंतर शेवटीपर्यंत अशा प्रकारे PNGला ओढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर बघू शकता इथं आता आपलं व्हिडिओ पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले. सिम्पल वरती इथं AI ultra HDवरती क्लिक करून इथं तुम्ही व्हिडिओची क्वालिटी तुमच्या इच्छेप्रमाणे सिलेक्ट करायची. खालची रेस तुम्ही वाढून घ्यायची फुल. एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.